बातमी आहे महायुतीमधल्या दोन जागा वाटपासंदर्भातली. महायुतीमध्ये नाशिक लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे, तर ठाणे लोकसभेची जागा ही भाजपनं मागितलेली आहे. लोकसभेच्या दोन महत्त्वाच्या शिवसेनेच्या खासदार असणाऱ्या जागा भाजप आणि राष्ट्रवादीनं मागितल्यामुळे शिवसेनेमध्ये नाराजी आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा जागा मिळवण्यासाठी भाजप आणि शिवसेनेवरती दबाव आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा ठाणे आणि नाशिक जागा आपल्याकडेच राहावी यासाठी इतर दोघांवरती दबाव आहे. तिसरीकडे राष्ट्रवादीकडून सातारा लोकसभेची मिळालेली जागा आपल्याकडेच राहावी यासाठी भाजपचा आपल्या इतर दोन मित्र पक्षांवरती दबाव पाहायला मिळतोय. त्यामुळे अद्यापही जागा वाटप पूर्ण होऊ शकलेलं नाहीये. महायुतीमधील तिन्ही घटक पक्षांकडून एकमेकांच्या विरोधात दबाव तंत्राचं राजकारण केलं जात असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. निलेश, जागा वाटपाचा तिढा महायुतीमधला अजूनही सुटलेला नाहीये. नेमकं कसं राजकारण सुरू आहे या जागा वाटपाबरोबर?
अमोल, खरं तर नाशिकची लोकसभेची जी जागा आहे ती जवळपास दीड आठवड्यापूर्वी जाहीर होणं अपेक्षित होतं, कारण त्या संदर्भामध्ये दिल्लीमध्ये जी अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली होती त्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही बैठ जागा दिली गेली पाहिजे अशा पद्धतीची अंतिम चर्चा झाली होती. मात्र आजपर्यंत आपण पाहतोय ना नाशिक लोकसभेची जागा जाहीर झाली आहे, ना सातारा लोकसभेची जागा जाहीर झाली आहे, ना ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा जाहीर झालेली आहे. खरं तर दोन महत्त्वाच्या जागा याच्यामध्ये ठाणे आणि नाशिक ह्या दोन्ही शिवसेनेकडे आहेत, त्यामुळे शिवसेने क्लेम केलेला आहे की या दोन्ही जागा आमच्याकडे मिळाल्या पाहिजेत. मात्र त्यातील एक जागा केवळ भाजपमुळे आता राष्ट्रवादीला देण्याची वेळ शिवसेनेवर आलेली आहे. तर शिवसेनेची जी हक्काची ठाण्याची जागा आहे ही देखील भाजप मागते आहे, त्यामुळं एकमेकांविरोधात दबाव तंत्राचा वापर या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण नाशिक लोकसभेची जागा जर शिवसेनेला दिली, शिवसेनेनं राष्ट्रवादीला दिली तर एक महत्त्वाची जागा जी आहे ज्या ठिकाणाहून हेमंत गोडसे हे खासदार होते ही जागा हातातून जाईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि दुसरी भाजपची भाजप जे ठाणे लोकसभा मतदारसंघावर दावा सांगत आहे ही जागा जर गेली तर दोन महत्त्वाच्या जागा जाताना आपल्याला पाहायला मिळतील. खरं तर ठाणे लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे लढणार अशा पद्धतीची सातत्याने चर्चा होती, मात्र तत्पूर्वीच आधीच या सगळ्या विषयासंदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांना कल्याण लोकसभा मतदारसंघातून एकनाथ श्रीकांत शिंदे लोकसभेची जागा लढतील अशा पद्धतीची घोषणाच करून टाकली आणि त्यानंतर कुठेतरी श्रीकांत शिंदेंना आमच्या पक्षासंदर्भातला निर्णय जो आहे तो आमचे पक्षश्रेष्ठी घेतील अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. यावरूनच कुठेतरी एकमेकांविरोधात नाराजी तर आहेतच, यासोबतच दबावतंत्राचा एकमेकांविरोधात वापर सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नाशिक लोकसभेची जागा अद्याप जाहीर न झाल्यामुळे आता एक वेगळी भूमिका घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या हक्काची जागा असणारी सातारा लोकसभेची जी जागा आहे त्या ठीक ती जागा भाजपला देण्यासंदर्भामध्ये जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राजी झाला असला तरी त्यांना नाशिक लोकसभेची जागा अद्याप जाहीर करून न दिल्यामुळं आता आमची जी हक्काची जागा आहे सातारा लोकसभेची ही आम्ही जाहीर करून टाकतो. या ठिकाणाहून मकरंद आबा पाटील जे विधानसभेचे आमदार आहेत त्यांचे भाऊ नितीन काका पाटील यांना आम्ही लोकसभेची उमेदवारी देऊ अशा पद्धतीची घोषणाच अजित पवार गटाच्या वतीनं करण्यात येते.
बर
किंबहुना महायुतीतल्या इतर दोन घटक पक्षांवर दबाव टाकण्यात येतोय. त्यामुळे एकमेकांविरोधामध्ये सध्या दबाव तंत्राच्या राजकारणाचा वापर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
बर निश्चित या संदर्भातले अपडेट घेत राहू निलेश, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
अमोल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.